Ajit Pawar यांनी manojjarange patil हे मुंबईला येत आहेत, म्हणजे त्यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आणि त्याला प्रत्युत्तरसुद्धा jarange पाटलांनी दिलेलं आहे. दोघांमध्ये नेमका काय वादविवाद झाला पण ते ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. परंतु अजितदादा यांनी ठाण्यामधून मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये आणि मुंबईमध्ये आपलं जे आंदोलन आहे मराठा समाजाचं त्या संदर्भामध्ये विरोधाचा सूर काढला असं दिसतंय.
मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही. परंतु आज बासष्ट टक्के आरक्षण, बावन्न टक्के S C S T O B C आणि एन टी आणि दहा टक्के economy weaker section E W S यांना बा बासष्ट टक्के आरक्षण मिळालंय. ते आरक्षण सोडून जे इतर आरक्षण राहतं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सामावून घ्या. कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही. कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही, ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या.
तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मुळावर उठले, आम्हाला हे बोलायचं नव्हतं, तुम्ही मौन धरलं होतं.
हां. हां.
आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहेत,
हां. हां.
परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं.
हां. बरं.
पहिल्यापासून तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं.
हां.
दहा पाच जण जवळ ठेवले फक्त, आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटोळं केलं.
हां. हां, हां, हां. हां.
ठीक आहे, बघू तुमचा पण पुरा होतोय का.
हां. बरं.
मराठ्यावर तुम्ही कारवाई तर करा, शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठे देतील शांततेत उत्तर तुम्हाला.
खरं तर अ, सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलंय अ, सांगितलं जातंय. Ajit Pawar अशी भूमिका का घेतात असं वाटतंय? आणि अ, तुम तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
ते ते त्याला स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला.
हं. बरं.
जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील. उत्तर काय असतं?